सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी doctor Santosh Chandrakant Katare, internationalbloodartisht. मी या देशामध्ये सर्व जाती, धर्म, पंथ, परंपरा या सर्वांचे जे धर्मगुरू आहेत, सर्व जे महापुरुष आहेत, सर्व धर्म समभाव हा विचार जोपासून मी प्रत्येक महापुरुषाचे चित्र स्वतःच्या रक्ताने रंगवलेले आहेत. त्यासाठी अनेक पुरस्कार मला मिळालेले आहेत. त्यातच महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब ambedkar, की आपण खातो तो घास आणि घेतो तो श्वास हा केवळ बाबासाहेब आंबेडकरांमुळे. बाबासाहेबांपेक्षा जीवनामध्ये माझ्यासाठी मोठं काही नाही आहे. तर त्या महामानवाचं चित्र तर मी प्रथमच काढलेलं होतं. त्यानंतर माता रमाईचं देखील काढलं होतं, भारतीय संविधानाचं प्रायम्बलसुद्धा काढलं होतं. परंतु आता ह्या जयंतीला काय नवीन उपक्रम द्यावा म्हणून मी महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी स्वाक्षरी आहे, जी सही आहे, की जिने करोडो आणि अरबो लोकांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल केला, अशा महामानवाची सही मी आजच्या दिनी बाबासाहेब आंबेडकरांचं ज्या ठिकाणी महापरिनिर्वाण झालं त्या ठिकाणी या सहीचं प्रदर्शन करून त्यांना एक अनोख्या प्रकारची मानवंदना या ठिकाणी मी देत आहे.
आज या बाबासाहेब ambedkar जयंतीनिमित्त पूर्वसंध्येला तुम्ही एवढा मोठा उपक्रम इथं उभा केला आहे, या माध्यमातून लोकांना काय संदेश देऊ इच्छिता?
लोकांना एकच संदेश देईल की आता आपण बघितलेलं आहे की अकरा एप्रिल रोजी जय भीम पॅन्थर नावाचा एक चित्रपट आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित झाला आहे. तो चित्रपट बघा आणि त्याच्यातून बोध घ्या की आपल्या तरुणांना नेमकं काय करायचं आहे, कशा पद्धतीने आपल्यावर अन्याय अत्याचार होतात, संविधानिक पद्धतीने कसा त्याचा उत्तर आपण दिलं पाहिजे आणि आपण एकतेने कसं राहिलं पाहिजे आणि आपली जी संघटना असेल ती जर जोमाने काम करू लागली आणि तिचं नाव होऊ लागलं तर कशा पद्धतीने आपल्याला एकमेकांच्या कानामध्ये काहीतरी सांगून ती संघटना विखुरली केली जाते किंवा त्या संघटनेमध्ये भेद निर्माण केला जातो आणि ती तोडली जाते, उद्ध्वस्त केली जाते. या चित्रपटातून आपल्याला ते शिकायला मिळेल.
साहेब, लंडन बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये आपण आलेला आहात. आता आपला मानस आहे गिनीज वर्ल्ड वर्ल्ड बुकमध्ये जाणार आहे. काय सांगाल त्याबद्दल?
Yes yes London book of रेकॉर्डमध्ये माझं नामांकन झालेलं आहे. त्याच पद्धतीने आता माझं जे पुढचं पाऊल आहे ते गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आहे. कारण आदरणीय मोदी साहेबांची जून जुलैच्या अधिवेशनामध्ये मी डेट मागण्यासाठी अर्ज केलेला आहे. लवकरच न एक नवीन उपक्रम स्वतःच्या रक्ताने आपल्याला ब काढण्यासाठी बघायला मिळेल.
खूप वेगळा चित्रपट आलाय आणि आज अ, या साहेबांनी जे हे केलेलं आहे स्वाक्षरी, तर या स्वाक्षरीसाठी तुम्ही शुभेच्छा द्यायला आलाय की साहेब, काय सांगा?
सरांना ह्या खूप मोठ्या शुभेच्छा माझ्याकडून आणि आमच्या जय भीम पॅन्थर एक संघर्ष या सगळ्या टीमकडून सरांना शुभेच्छा. आणि हा एक आर्ट मला जरा सर पहिल्यांदा भेटले होते सर आणि त्यांनी सांगितलं की मी रक्तानं बाबासाहेबांचं चित्र, भगवान बुद्धाचं चित्र काढलं. मला तर विश्वास वाटला नाही की म्हटलं हे असं काय ना, मी आज प्रत्यक्षात पाहिलं तर मी तिकडं लांब होतो की म्हटलं हे नेमकं खरंच हे कसं काय हे करतात म्हटलं, हे स्वतःच्या रक्तानं करणं म्हणजे म्हणजे जे गाणं आहे की आपण काय करतो की मी आता प- ते गाणं आहे कडूबाईंनी म्हटलेलं की भाकरीवरची सही आहे बाबासाहेबांची, हे खरे रक्तात आमच्या बाबासाहेब आहेत. आम्ही हे पावलोपावली सांगत असतो आणि सरांनी दाखवलं ते. या या आर्टसाठी माझ्याकडून खरंच खूप शुभेच्छा तुम्हाला सर.
धन्यवाद.
जय भीम.
जय भीम.